नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे thane carnival येथे जत्रा तसेच वेगवेगळे खाद्यपदार्थ, मनोरंजन व खरेदी महोत्सव इथे स्टॉल लागले आहेत. ते आज आपण इथे पाहणार आहोत. समोरच तुम्ही पाहू शकता चिंतामणी ज्वेलर आहे आणि त्या सर्कलच्या समोरच अगदी आहे thane carnival. इथून सरळ आत गेलं की
गव्हाची बिस्किट आहेत.
यांच्याकडे मिळतात गव्हाची वेगवेगळी प्रकारची बिस्किट.
बाकी काय बाकी हा एक 60ला एक पाकिट आहे, दोन घेतलं तर 100ला येणार आहे.
नमस्कार दादा, कसा आहे रेट?
खास गव्हाची तुपातले बिस्किट, रत्नागिरीचा प्रोडक्ट आहे, लोकल प्रोडक्ट नाही.
अच्छा अच्छा, हे कशापासून बनलेले?
हे गहू गुड आहे, गहू गुड तुपातले बिस्किट.
ओके, अच्छा
आणि सेकंड आहे ते खोबऱ्याचं आहे, गहू गुड खोबरं, दोन्ही पण गुळातले, डायबिटीससाठी वगैरे चांगले बिस्किट आहे.
अच्छा अच्छा. आणि या चकल्या
ही बाजरी चकली, बाजरी चकली आहे, शेजवान चकली आहे. ही गहू सगळं 60-60 रुपये, इथून ते इथून सगळं 60 रुपये.
कशी रुपये? अच्छा
दोन घेतलं तर 100ला येणार.
अच्छा
पूर्ण डबा घेतलं तर 510 होतं, डायरेक्ट तुम्हाला 400ला भेटणार.
अच्छा. हे डब्यातलं घेतलं तर कितीला आहे?
डब्यातले 108 पीस आहे, दोन घेतो ना
डब्यातलं घेतलं तर कितीला आहे?
400 रुपये, 510 होत आहेत, मग 400 एक काढू.
अच्छा. आणि हे नाचणीचं आहे ते?
हो, नाचणी कांदा आहे, ते नाचणी लसूण आहे. तर फर्स्ट आहे ते नाचणी लसूण, सेकंड आहे ते नाचणी कांदा, आणि हे उपासचा प्रोडक्ट आहे.
अच्छा अच्छा
पण सेम रेट, 100ला दोन पाकिट आहे.
अच्छा अच्छा, 100ला 2 पॉकेट आहे.
हा, ओव्हनमध्ये एअरफ्रायमध्ये केला तरी चालेल, ओव्हनमध्ये एअरफ्रायमध्ये पण होतं.
अच्छा, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, ह्याच्यावर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
चिक्की वगैरे देऊ, चिक्की गुळाची.
महेश म्हणून नाव आहे, बरोबर ना?
हा महेश, हो महेश.
हे पहा, 200 रुपये. कोणताही घेतलं तरी 200 रुपयाला मिळून जाणार आहे.
यहाँ पे
छान छान. ती पॅन्ट सेट आहे 350. कोणतीही घेतली तरी 350ला मिळून जाईल तुम्हाला. सायझेस मिळतील? सायझेस size भी है.
साइज भी है, XL है, डबल XL है, 3XL।
अच्छा, हे दादांकडे आहे कुर्ती पॅन्ट सेट 350 रुपीज मध्ये.
नायरा के
नायरा कट आहे बघा, 350 मध्ये सेट आहे ना, पॅन्ट के साथ.
पैंट के साथ
ह्याची पॅन्ट हे पहा, पॅन्ट XXL size आहे, 3XL आहे.
3XL,
अच्छा, 3XL आहे.
3XL है, डबल XL सब।
3XL XXL sizes मिळून जातील. 350 मध्ये नायरा आहे. कलर नाही जाणार ना दादा?
नहीं।
ओके, कलर गॅरंटी देत आहे दादा. खूप छान असं प्रॉडक्ट आहे. कोणती साईज घेतली तरी 350लाच मिळून जाईल तुम्हाला. Thank you दादा. या दादांकडे मुखवास आहे, जयपुरी मुखवास आहे. काय नमस्कार ताई, काय तुमच्याकडे?
स्टेशनरी आइटम्स है,
अच्छा, स्टेशनरी आयटम. काय रेट आहे?
म्हणजे पेन, पेन्सिल्स, क्लिप्स हे सर्व आयटम्स आहेत.
अच्छा, स्टार्टिंग काय आहे?
स्टार्टिंग प्राइस 10 रुपये. ते येलो बास्केटमध्ये जे काय आहे ते 10 रुपयाचं आहे.
ओके.
पिंक बास्केटमध्ये 20 आहे आणि व्हाईट बास्केटमध्ये 30 आहे आणि ते पाठीचं आणि हे इकडचं वेगवेगळे रेट.
अच्छा, हे अच्छा. ओके, हे 10 रुपये ना?
हो.
येल्लो बास्केट मधले ते 10 रुपयाला आहे. हे पहा, सगळे स्टेशनरीचे प्रॉडक्ट आहे त्यांच्याकडे. सगळी स्टेशनरी मिळून जाईल 10 रुपयामध्ये. आणि हे ते 20 रुपये पिंक वाला. सगळे पेन पेन्सिल सगळं आहे यांच्याकडे, इरेजर. आणि हे ब्लॅक वाला कसं आहे?
Black different rates.
अच्छा.
म्हणजे हे ते पिंक बास्केटमध्ये लावलं आहे की 20 आहे, पण तिकडचा ब्लॅक डिफरंट रेट्स आहे, 50, 100, 30 रुपये.
ओके. अच्छा, आणि हे 30 रुपये ना?
हो.
व्हाईट वाला 30 रुपयाला आहे. पाहू शकता तुम्ही, वेगवेगळे प्रॉडक्ट आहेत. आणि हे कसं आहे?
हे 350चं आहे तो.
350. ओके.
मनी बँक आहे ते.
ओके, पाहून घ्या, वेगवेगळे प्रॉडक्ट आहे त्यांच्याकडे.
ते खाली.
या दादांकडे लखनवी कुर्ती आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय स्टार्टिंग आहे तुमच्याकडे?
स्टार्टिंग प्राइस आहे शॉर्ट कुर्तीमध्ये 300 रुपये आणि लॉंगमध्ये 500 रुपये पासून स्टार्ट.
अच्छा. अच्छा, दाखवू शकता का जरा?
हा कुरेशी आहे, 550ला आहे. सगळे हँडमेड आहे.
ओके, 550.
इवन बटन पण हँडमेड आहे.
अच्छा, 550ला आहे.
हा लॉंग आहे.
लॉंग वाला.
त्याच्यात आणि हा बघा, हा शॉर्टमध्ये आहे.
शॉर्ट वाला.
ह्याच्यात खूप कलर आहे.
शॉर्टची काय रेंज आहे?
शॉर्ट हा ह्याच्यात हा 500 रुपये, हा लॉंग 550 आणि हा नॉर्मल हा 300 रुपये.
अच्छा, लॉंग 550. अच्छा.
हा पण हँडमेड आहे, फक्त क्रोशिया वर्क नाही दामनमध्ये आणि नेकमध्ये.
अच्छा अच्छा, नॉर्मल हा 3. ओके, हे पहा, असं वर्क आहे आणि 300 रुपये हा.
हा सगळे हँडमेड आहे. आणि लखनवी आहे वेगवेगळ्या प्राईसमध्ये, 550, 600, 700, वेगवेगळ्या प्राईस.
आणि अच्छा, आणि हा सेट कसा आहे?
हे 1500 1600 पासून स्टार्ट.
अच्छा, 1500 1600.
सगळे ओरिजिनल चिकनकारी,
ओके, मल कॉटन.
सगळे हँडमेड आहे.
हे पहा,
प्लाझो आहे, सेपरेट पॅन्ट वगैरे पण भेटेल.
आणि पॅन्ट आहे त्याच्यावरची.
प्लाझो आहे.
प्लाझो, प्लाझो आणि त्याचा पूर्ण सेट आहे. 1500 रेट आहे.
1500 1600 पासून स्टार्ट आहे मलमलमध्ये.
ओके, डिस्काउंट होईल ना दादा थोडंफार?
वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या प्राईस, सगळे रिजनेबल प्राइसेस आहे.
ओके, तरी सुद्धा थोडंफार. यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळून जातील वेगवेगळे.
हा सगळे हँडमेड पॅन्ट्स आहे, ओरिजिनल चिकनकारी.
ओके, हँडमेड पॅन्ट. हे पहा.
750 पासून स्टार्ट आहे. वन टाइम इन्व्हेस्ट आहे, फुल स्ट्रेचेबल आहे.
अच्छा अच्छा, 750.
टिपिकल पॅन्ट्स वगैरे नाही.
ओके, फ्री साईज आहे का?
हा टोटली हा एकदम प्रीमियम साईज आहे, 4XL तक येत आणि छोटी पण आहे.
okay. अच्छा, आणि प्लस साईज वाल्यांसाठी?
हा प्लस साईज आहे, छोटी साईज पण आहे, XL सुद्धा.
अच्छा, प्लस साईज आहे. अच्छा, ही 750 ना?
हा 750 छोटी साईज, मोठी 850.
अच्छा, मोडे ही 850.
हा प्लाझो पण आहे, 550 पासून स्टार्ट आहे.
ओके, हे पहा, ह्याच्यावर वर्क आहे, हँडमेड वर्क आहे.
सगळे हँडमेड आहे. म्यानी पण आहे, बेल्ट आहे, सगळे आहे आणि प्रीमियम कॉटन आहे, लायक्रा कॉटन.
850ला मिळून जाईल. छान आहे.
डिझाईन आहे वेगवेगळ्या याच्यात. हा वेगळा डिझाईन, खूप व्हरायटी आहे.
हे पहा, ही दुसरी डिझाईन आहे त्याच्यातली.
पॅन्ट आहे, प्लाझो आहे.
ही पण 850च ना?
हा मोठी साईज आहे,
मोठी साईज आहे म्हणून 850, छोटी घेतली साईज तर 750. ही 750 वाली पॅन्ट आहे.
छोटी लेंथ सेम येणार, खाली फक्त थोडंसं साईज छोटी आणि मोठी आहे.
ओके ओके, साईज म्हणून लहान आहे. हे पहा, ही 750ची.
हा पण आहे.
ही किती वर्षाच्या मुलांपर्यंत होईल?
हा 4 साल आहे ना, 4 इयर्स.
4 इयर पर्यंत. ओके, पहा 4 इयरचा सेट आहे.
हा पण हँडमेड आहे, सगळे हँडमेड आहे.
हे पहा, हँडमेड आहे. काय रेट आहे याचा?
वेगवेगळ्या साईजवर आहे.
अच्छा, ह्याचा काय रेट आहे?
हा 24 साईज आहे ना.
अच्छा, 675 आहे. 4 वर्षापर्यंत वापरू शकतात ना?
हां, हा 18 नंबर आहे, 475, 18 नंबर.
हा, ओके. हा अच्छा, हा 18 नंबर 475 आणि हे 400, 1 वर्षाचा आहे.
हा 400, एक वर्ष आहे.
हे पहा, खूप छान असं कलेक्शन आहे. दादांकडे नक्की या लखनवीचं. दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
9594448134.
Thank you.
रोडला.
आता ब्रँड सेल म्हणून यांचं, आणि यांच्याकडे हे लॉंग लॉंग ड्रेस आहे, ते 750 मध्ये आहेत.
हा हा, मामलेदार खालती सरळ जे आपल्या कोपिनेश्वर मंदिर आहे ना,
कुठलंही घेतलं तरी 750 मध्ये आहे.
हा कोपिनेश्वर मंदिरच्या इथे जयश्री कलेक्शन
आणि हे 199 भैया.
199 में एक, 500 में
टेमिनाच्या जवळ आहे.
ओके, 199
कोई भी लो.
येते मी जयश्री.
मध्ये एक येईल आणि 499 मध्ये 3 येतील.
हा का मग मी इथे आतमध्ये आहे.
कुठलंही घेतलं याच्यातलं तरी.
मला ना लागेल तरी पण 15-20.
हे शूजचा स्टॉल आहे. फिक्स रेट आहे 350 ला कुठलंही घेतलं तरी. कुठलं घेतलं तरी 350 ना?
हाँ.
हा, हे पहा, इथं स्टॉल आहे, हे पाहून घ्या जाऊन. वेगवेगळ्या प्रकारची खेळणी येते. हे पहा, या दादांकडे राजस्थानी पिकल कसं आहे?
100 का पाव आएगा.
अच्छा, कोणता पण घेतलं 100 रुपये पाव किलो.
इधर 100 का है तो 150 का.
अच्छा, हे 100चे आणि हे 150 रुपये. हे पहा, हे 150 रुपये पाव. हा हा तोंडाला पाणी सुटलंय ना पाहून. आणि चटणी कशी?
150 का पाव.
150 रुपये पाव. बघा, खूप छान असं आहे, नक्की द्या विजिट. नमस्कार दादा, आता आपण आलो विद्या मसाले या स्टॉलला व्हिजिट देण्यासाठी. काय प्राइस रेंज आहे?
आपले हे विद्या मसाले, आपले कोकणातले सर्व मसाले आहेत, मालवणी प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे सर्व. मग हा मालवणी मसाला आहे आपला स्पेशल टंकावर कुटलेला मालवणी मसाला आहे. याच्यामध्ये सर्व प्रकारचे गरम मसाले मिक्स आहेत. व्हेज नॉनव्हेज कशाला तुम्ही वापरू शकता. तुम्हाला वर्ण कोणत्याही प्रकारची काश्मीरी किंवा कोणती मसाले मिरची पावडर टाकायची गरज नाही ना गरम मसाला टाकायची गरज आहे. नंतर बघा, हा 175 रुपये पाव किलो आहे, 700 रुपये किलो आहे मसाला.
कसे रुपये आहे मालवणी मसाला?
वर्षभर जर खराब झाला रिटर्न देणार, रिप्लेस देणार तुम्हाला.
700 रुपये. ओके, 700 रुपये किलो.
हां हो, मसाल्याची गॅरंटी आपल्याकडे, वर्षभराची गॅरंटी आहे.
अच्छा.
नंतर वडापीठ आहे, 140 रुपये वडापीठ किलो आहे.
ओके.
त्याच्यामध्ये 9 इन्ग्रेडियंट्स मिक्स आहे, तुम्हाला काही टाकायची गरज नाही आहे.
हे पहा,
वडे थंड झाल्यानंतर पण नरम राहणार.
सगळं टाकलेलं आहे याच्यात.
हो, सर्व मिक्स आहे, फक्त चवीपुरतं मीठ टाकायचं, कोमट पाण्यामध्ये मळून 15 ते 20 मिनिटं ठेवायचं, नंतर डायरेक्ट वडे करायचे.
चवीपुरतं मीठ टाक. ओके.
हे घावणे पीठ आहे, हे बघा चांगलं भरभरीत घावणे पीठ आहे, तांदूळ धुवून बनवलेलं आहे. चांगल्या प्रकारचे घावणे येणार, 120 रुपये किलो आहे, 60 रुपये अर्धा.
ओके, चिकटणं वगैरे काही नाही, घावण्याचं पीठ चिकट वगैरे काय नाही होणार.
नाही नाही नाही, चिकट नाही तुम्ही, कारण तांदूळ धुवून बनवलेलं आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. हे आपली गावठी कुळीत पीठ आहे, त्याच्यामध्ये आपण आपल्या पद्धतीने मसाले टाकून बनवायची.
ओके. अच्छा.
चांगले कुळीत साली वगैरे काढून बनवलेलं आहे. आणि बघा ही एक
ओके, याच्यात पण सगळं टाकलेलं आहे का?
नाही, हे बघा, हे मसाला वगैरे दाखवतो. ही स्पेशल कुळीत पीठ आहे, ही 80 रुपये पाव किलो, ही साधी पिठी 70 रुपये पाव किलो.
अच्छा.
त्या मसाला पिठीमध्ये सर्व धणे जिरेवर सर्व मसाले मिक्स आहेत, डायरेक्ट फोडणीला द्यायचे, तुम्हाला काही टाकायची गरज नाही आहे याच्यामध्ये.
अच्छा. ओके.
हा, नंतर कोकम सरबत आहे, हे 80 रुपये पाव किलो मसाला, ही मसाला पीठ आहे, ही साधी पिठी 70 रुपये पाव.
हे कसं रुपये आहे? अच्छा.
हा, कोकम सरबत आहे, कोकम सरबत आहे आपल्याकडे 100 रुपयापासून कोकम सरबत आहे. घरगुती आगार 140 रुपये, कैरी पन्ना आहे, हे कंपनीवाला कोकम आगार आहे, आवळा सरबत आहे, आवळा रस आहे, जांभूळ रस आहे. हे बघा, डायबिटीस पेशंटसाठी उपयुक्त असं जांभूळ रस आहे.
अच्छा. ओ अच्छा.
डायबिटीस पेशंटला तुम्ही देऊ शकता, काही त्याच्यामध्ये कोणताही केमिकल मिक्स नाही आहे.
अच्छा. हे कसं यूज करायचं?
हे डायरेक्ट कोमट पाण्यामध्ये घ्यायचं, एक चम्मच सकाळी अनुशी पोटी किंवा संध्याकाळी 2 टाईम घेतलं तरी जास्त उपयुक्त आहे. एक टाईम घेतलं तरी चालतं. काही लोक डायरेक्ट पण पितात, पण ज्यांना सवय नसेल तर त्यांनी कोमट पाण्यातून सकाळी घ्यायचं एक चम्मच.
ओके. आणि आगळ कसं आहे?
आगळ आहे बघा, हे आगळ आहे, घरगुती आगळ आहे, 120 रुपये अर्धा लिटर.
अच्छा.
आणि हे आहे हे 90 रुपये.
अच्छा. अच्छा.
हा, त्यानंतर बघा मध आहे, अर्धा लिटरची मध आहे 250 रुपये, ही 125 ml आहे, सॉरी पाव लिटरची आहे 130 रुपये, 125 ml.
ओ ओके. गावठीमध्ये का?
हा, ही 125 लिटरची आहे, ही 70 रुपये गावठी मध आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
त्याच्यामध्ये ही तुम्ही 5 वर्ष 10 वर्ष किती ठेवा, खराब होणार नाही मध.
अच्छा. खराब होणार नाही.
नाही नाही, फ्रीजमध्ये फक्त ठेवायचे नाही.
ओके. आणि हे डांगर पीठ आहे.
हा, हे डांगर पीठ आहे, हे चिंच आहे, खाजा आहे, लाडू आहे आपल्याकडे.
डांगर पीठ कसं?
डांगर पीठ 100 रुपये पाव किलो, चांगलं भाजून, एवढे चांगलं भाजून बनवलेलं आहे चांगल्या प्रकारे.
अच्छा.
घाटी मसाला आहे, गरम मसाला आहे. गरम मसाल्यामध्ये चांगल्या उच्च प्रतीचे असे सगळे गरम मसाले मिक्स आहेत. त्यांचा कलर बघा, कलरवरनं तुम्हाला समजेल. हा, चांगल्या प्रतीचा आहे.
खूप छान आहे.
हे 800 रुपये किलो आहे.
वास पण छान आहे.
हा, सुगंध पण तुम्हाला छान येणार. हा काश्मीरी मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर पण बघा, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे, हा, कोणताही कलर मिक्स नाही आहे.
काश्मीरी मिरची. हे पहा, कलरला एकदम लाल लाल भडक आहे. अच्छा.
हा, 0% कलर नाही, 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 कोणताही कलर मिक्स नाही आहे.
कोणता प्रिझर्वेटिव्ह मिक्स नाही त्याच्यात.
त्यानंतर हा बघा, आगरी मसाला आहे. आगरी मसाला तुम्ही व्हेज नॉनव्हेज कशालाही वापरू शकता. हा, सगळे गरम मसाले मिक्स आहेत, काही टाकायची वरनं गरज नाही आहे तुम्हाला.
अच्छा. ओके.
हा मच्छी मसाला आहे, मच्छी फ्राय, मच्छी करी, टोमॅटो करीला मसाला यूज करू शकता.
हा.
हे बघा, त्याचा पण कलर बघा, याच्यामध्ये काश्मीरी आणि त्रिफळा वगैरे सर्व मिक्स केलेला आहे याच्यामध्ये.
अच्छा. हा कसा किलो?
हा 700 रुपये किलो, 175 पाव किलो.
हा, आणि आगरी?
आगरी पण 175 पाव, 700 रुपये किलो आहे.
अच्छा.
हा सुपर संडे आणि असं स्पायसी असतो, चिकन मटनसाठी स्पेशल आहे.
अच्छा.
म्हणून त्याला सुपर संडे म्हटलं आहे. तर तो आहे 200 रुपये पाव किलो, 800 रुपये किलो.
अच्छा. अच्छा.
याच्यामध्ये गरम मसाले पण जास्त असतात. ही आपली गावठी सेलम हळद, त्या हळदीचा कलर बघा आणि सुगंध आहे, काही वर्षावर हळद खराब होणार नाही.
ओके.
कोणतेही मसाले घ्या, जर खराब झाले वर्षभरात तुम्हाला माझा नंबर घ्या, कॉन्टॅक्ट नंबर, तुम्हाला रिटर्न देणार आणि 1000 रुपयापर्यंत असेल होम डिलिव्हरी देणार.
ओके. अच्छा. 1000 रुपयाच्या वर असेल तर होम डिलिव्हरी.
होम डिलिव्हरी पण देणार.
त्या फ्री शिपिंग चार्जेस वगैरे काही?
नाही नाही, काही नाही, free of cost home delivery. 1000 रुपयापर्यंत असेल तर.
Free of cost. अच्छा.
त्याच्यापेक्षा कमी असेल.
आणि ही गावठी सेलम हळद कशी?
ही 125 रुपये पाव किलो आहे. हा, 500 रुपये किलो आहे.
125 रुपये पाव किलो. अच्छा.
हा, त्यानंतर हे बघा, हे घाटी चटणी आहे आपल्याकडे. त्यानंतर हे तिळकुट आहे, तिळकुट चटणी आहे. हा, ही आहे लसूण चटणी, लसूण खोबरं चटणी आहे.
तिळकुट चटणी आहे. हा हा. ओके.
हा, हे आंबा खीर शेवया आहेत, रव्याच्या रोस्टेड शेवया, त्याच्यामध्ये आंब्याचा पल्प यूज केला आहे.
हा.
हा, ते डायरेक्ट दुधामध्ये बनवायचे, रोस्ट करून थोडेसे भाजायच्या आणि दूध टाकून बनवायची खीर.
अच्छा.
तर आंबोळी पीठ आहे, वडापीठ, कोकम, तांदूळ, पोहे, थालीपीठ सर्व प्रकार.
अच्छा. आंबोळी पीठ आहे. आणि कोकम कसं आहे?
कोकम 120 रुपये पाव.
अच्छा. हे पहा.
कडवे वाल पण आहेत गावाकडचे बघा, वरणे म्हणतात त्याला.
हा. हे पहा, कडवे वाल पण आहे त्यांच्याकडे. हे किती रुपये पाव पॅकेट आहे?
गावठी 80 रुपये पाव किलो, कुळीत 60 रुपये पाव किलो.
अच्छा. अच्छा, कोळी 60 रुपये पाव किलो आहे.
मेथी लाडू बघा, मेथी लाडू हा 30-30 रुपये पॅकेट आहे.
आणि हे सांडक्या मिरच्या आहेत ना? अच्छा.
मेथी लाडू बघा, गुळातले मेथी लाडू आहेत प्रॉपर. त्याच्यामध्ये साखर 0% आहे. तुम्ही डायबिटीज पेशंटला कोणालाही देऊ शकता, लहान बाळाला किंवा कोणालाही द्या.
अच्छा.
हा, त्याच्यामध्ये 9 प्रकारचे इन्ग्रेडियंट मिक्स आहे.
ओके.
हलीम, डिंक वगैरे सर्व मिक्स आहे त्याच्यामध्ये.
छान छान. आणि हे आंबावडी?
आंबावडी 50 50 मध्ये.
अच्छा. आणि कोल्हापुरी लाल ठेचा यांच्याकडे. हे कशी दादा?
पोहे 70 रुपये अर्धा किलो, 140 रुपये किलो.
अच्छा. आणि हे?
तांदूळ पण 70 रुपये अर्धा, 140 रुपये किलो.
अच्छा. आणि कोकम बघा, खूप छान अशी क्वालिटी आहे.
कोकम 120 रुपये पाव किलो, गावठी कोकम आहे सर्व.
अच्छा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे शीतल, सो शीतल लोलम.
तुम्हाला व्हॉट्सअप नंबर पण आहे, तो चालू, कधीही फोन करा, तुम्हाला कधी होम डिलिव्हरी मिळेल.
ओके. हा व्हॉट्सअप नंबर आहे विनय दादा म्हणून, विद्या मसाले.
दोन्ही व्हॉट्सअप दोन्हीला वापरू शकता.
ओके, thank you दादा. इथे मस्त असे छान छान असे स्कर्ट लागलेले आहेत. पाहूया इकडचं वेगळं असं लय छान असे स्कर्ट.
350.
हा, 350.
350, 350.
साइजेस कहा तक है?
साइज है, फुल साइज में फ्री साइज है, सब फ्री साइज है, छोटे बच्चे के मीडियम 3-4 साइज में आएगा, शॉर्ट में आएगा.
फ्री साईज आहे. अच्छा, फ्री साईज आहे. कोणते पण घेतले तरी 350 ना?
हाँ, 350 है, नहीं अलग प्राइस है, शॉर्ट में 200 है, ये 350 है, 100 रुपीज़ के।
अच्छा अच्छा अच्छा, ओके.
वो अलग सूट।
आणि हा घेरवाला आहे तो?
ये 350 सेल है।
350. अच्छा.
350।
हे पहा.
ये साइज है, आपको दिख रहा लग रहा है ठीक है, लेकिन ये साइज यही है।
हे पण 350ला आहे. हे पहा, 350 मध्ये एवढे सगळे तुम्हाला प्रिंट्स भेटतील आणि फ्री साईज आहे. पहा भरपूर सारा कलेक्शन आहे दादा. ओके, हे 200ला आहे.
रिफंड नहीं होगा।
हे पहा, हे 200ला आहे.
हाँ, एक्सेल एक्सेल हो जाएगा।
हे 200 ना? हा, हे 200ला आहे.
एकदम फुल घेर में आएगा।
खूप छान आहे, 200 रुपयाला.
ये आएगा, रेवन आएगा,
हा, 200 रुपयामध्ये मुलींसाठी फ्री साईज मध्ये.
है
हा, हे 350 size, 350 rupees, 350 rupees मधले फ्री साईज,
फुल साइज
कोणी यूज करू शकतो. वाव, असं आहे खरंच खूप छान.
प्लाजो
हे प्लाझो आहे बघा,
250 है।
हे पण फ्री साईज आहे ना?
रेवन कॉटन आएंगे,
250, रेयॉन कॉटन आहे. हे पहा, आणि त्याच्यातले वेगवेगळे प्रिंट्स आहेत. खूप छान असे प्रिंट आहे दादांकडे. 250ला कोणता पण घ्या.
कलर अलग अलग, कपड़े अलग अलग, क्वालिटी के
हे पहा, एवढे सगळे प्रिंट्स आहेत त्यांच्याकडे. 250 मध्ये प्लाझो फ्री साईज. दादा, आपका कॉन्टॅक्ट नंबर आहे?
9082252497।
Thank.
पालकचा पापड आहे, कांदा पापड आहे, मेथी पापड आहे, टोमॅटो पापड आहे, लसूण पापड आहे, रेड चिली, ग्रीन चिली आहे, नाचोस आहे, पाणीपुरी आहे.
नमस्कार दादा. अच्छा अच्छा अच्छा, काय प्राइस रेंज आहे?
60ला एक, 100ला दोन पॅकेट आहे. कोणतेही घ्या, कुठलेही.
अच्छा, कुठलंही घेतलं तरी.
रताळ्याचे पण आहे, चीज पापड पण आहे, ज्वारीचे जैन स्पेशल आहे, बाजरीचे आहेत, नाचणीचे पण आहेत.
आणि उपवासाचं पण भेटते.
उपवासासाठी पण स्पेशल आहे. बटाटा साबुदाणा आहे, साबुदाणा आहे, रताळा स्पेशल आहे.
अच्छा, हे पहा. अच्छा, हे उपवासाचं आहे का?
पाणीपुरी, हे बटाटा साबुदाणा आहे.
अच्छा, बटाटा साबण.
अजून पाहिजे मोठी पाहिजे तर मोठी स्टिक पण आहे आपल्याकडे बटाटा साबुदाणा.
हे पहा,
मक्याचे चीज पापड पण आहेत, जैन स्पेशल आहेत, ज्वारीचे आहेत, रताळ्याचे आहेत, साबुदाण्याचे आहेत, नाचणीचे आहेत.
हे पहा.
केरला पापड पण आहेत, पोहा चकली आहे.
कुठलं केरला पापड आहे?
हो ना, साऊथ इंडियन पापड. जेवढं तेल गरम तेवढा मोठा होतो. तळल्यावर 4 पटीपर्यंत मोठा होतो.
अच्छा अच्छा, खूप छान आहे.
मूग डाळीचा आहे. लसूण चटणी आहे.
60 रुपयाला किती?
200 ग्राम.
200 ग्रॅम.
60ला घ्या, 100ला दोन.
अच्छा,
मायक्रोवेव्ह करा, OTG करा, एअर फ्राय करा, ओव्हन करा, डीप फ्राय केलं तरी चालतं.
हे पहा, खूप छान असं आहे.
आणि नाचणीचे आहेत ना?
नाचणीचे आहेत, नाचणी चिली फ्लेक्स आहे, नाचणी ऑनियन आहे, नाचणी गार्लिक आहे.
हे. ओके, हे पहा दादांकडे.
अशा अजून भरपूर व्हरायटी आपल्याकडे.
अच्छा.
नॉनव्हेज पापड पण आहेत, पापलेट पण आपल्याकडे. आपलं सगळं रत्नागिरी होममेड स्पेशल आहे.
अच्छा.
घरगुती. आणि आपलं दादरला शॉप आहे, आमचं दादरला शॉप आहे, रानडे रोड, कबूतरखाना रेस्क्यू स्कूलच्या पाठीमागे.
तुम्ही कुठून आलाय? अच्छा. अच्छा.
होममेड आपलं सगळं.
अच्छा, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
9136724128. Konkan snacks, Shubham Paradkar.
Okay, thank you. या दादांकडे शूज आहे, फिक्स रेट 350. कुठलाही शूज घेतले तरी 350ला मिळेल तुम्हाला. या दादांकडे किचन आहे. दादा, किचन कशी? अच्छा, 100 रुपयाला किचन आहे. इकडे गोळा आहे, त्यासोबत इथे पोटॅटो ट्विस्टचा फ्रेंच फ्राईज आहे. हा, 50 रुपीज कोणसा बी. अच्छा, 50 रुपये. ह्याच्यातलं कुठले घेतले तरी 50 रुपयाला आहे. अच्छा, हे वेगवेगळे फ्लेवर आहेत. ह्याच्यातला कोणता पण फ्लेवर तुम्हाला पाहिजे तर सांगू शकता त्यांना. त्यासोबत इकडे हे जत्रेतली खेळण्याची आहे. हे पहा, इथे लहान मुलांचे पूर्ण जत्रेतले खेळणे पूर्ण स्टॉल आहे. हे पहा, पूर्ण असं ड्रॅगनची राईड आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.